सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते पुण्यातल्या सासवड इथे विधी सेवा महाशिबीर आणि शासकीय योजनांच्या महामेळाव्याचं आज उद्घाटन झालं. यावेळी कार्यक्रमात प्रातिनिधिक स्वरूपात अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना विविध योजनांच्या लाभांचे धनादेश, प्रमाणपत्र देऊन लाभ पोहोचवण्यात आला. मराठी आणि इंग्रजी भाषेत तयार केलेल्या माहितीपत्रिकेचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. यामध्ये चोवीस विभागांच्या योजनांची माहिती क्यू आर कोडच्या माध्यमातून मिळतीये. तसंच जिल्हा विधी सेवा प्राधिकरणानं तयार केलेल्या मोबाईल ॲप न्यायदीपचं उद्घाटन करण्यात आलं. शिबिरात विविध शासकीय विभागांच्या पंच्याहत्तरहून अधिक स्टॉल्सच्या माध्यमातून लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचे लाभ पोहोचवण्यात आले.
आमचा गिरीम गावामध्ये दहा महिलांचा बचत गट आहे. त्या बचत गटामार्फत आम्ही अ, ग्रामसंघाकडून सी I F fund घेतला. त्याच्यातून आम्ही छोटे छोटे उद्योग व्यवसाय सुरू केले. म्हणजेच की अ, काही महिलांनी मशीन मशीन क्ला ही शिलाई मशीन घेतली. त- तसेच अ, काही महिलांनी शेळी पालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय सुरू केला. त्याच्यातून आमच्या सं- संसाराला हातभार लागला.
उमेद अभियानाला आम्ही आम्हाला आधी पंधरा हजार अ, खेळते भांडवल होते, ते आता मोदी सरकार आल्यामुळे ते खेळते भांडवल पंधरा हजारचे तीस हजार झाले. जो सी I F साठ हजार होता तो साठ हजाराचा एक लाख वीस हजार झालेला आहे. म्हणजे असे जे पण काही आहेत ते निधी वे- वाढवलेले आहेत. त्यामुळे आमच्या महिलांना, ज्या गरीब गरजू आणि घरातील महिला होत्या, त्यांना त्यांचे खूप खूप हातभार लागला.